राहाता तालुक्यातील दहेगाव येथील ग्रामस्थ यांनी दहेगाव येथे दिवसेंदिवस वाढणारी बाईगिरी, नागरिकांना होणारा त्रास या सर्वांना कंटाळून राहाता पोलीस ठाण्यात शेकडोच्या संख्येने धडक मोर्चा काढला असून पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे यांना या वाढत्या बाईगिरीवर आळे घालण्याचे सांगितले. या टवाळखोरांचा स्थानिक नागरिकांबरोबर शाळकरी मुलींनाही त्रास दिला जात असल्याचे नागरिकांनी सांगितले. यावेळी माजी सरपंच भगवान डांगे, माजी डीवायएसपी मेघश्याम डांगे, तंटमुक्ती अध्यक्ष पोपटराव डांगे, सतीश गुंजाळ, संदीप डांगे, डॉक्टर संभाजी डांगे, ग्रामपंचायत सदस्य उत्तमराव डांगे, मेजर मारुती डांगे यांच्यासह शेकडोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
साहेब, एक घटना अशी आहे, आमचं गाव दहेगाव.
न्यूज सेव्हन्टीसाठी अजय जाधव, राहता.
दहेगाव हा सर्व क्षेत्रामध्ये शैक्षणिक असेल, वैद्यकीय असेल, व्य- उद्योग व्यवसाय असतील, शेती असेल, फॉरेनमध्ये जाणारे मुलं असतील, या सगळ्या क्षेत्रामध्ये नैपुण्य असणारं गाव. तिथं सर्व जाती धर्माचे लोक अतिशय सलोख्यानं राहतात. परंतु काही टार्गट मुलं राहत्या परिसरातील ते आज अलीकडं असं त्यांनी उद्योग सुरू केले. आमच्या गावातील काही काही मुलं आहे त्यांना सपोर्टिंग, ज्यांची तुमच्याकडे चार दिवसापूर्वी केसेस आलेले आहेत. चार आडनावाचे चार मुलं आहेत. हे मुलांच्या आश्रयाला ते दहेगावमध्ये येतात, आमच्या मुलींची छेड काढतात. तुम्हाला सांगायला हरकत नाही, आमचे जे देवस्थान आहेत, देवीचं मंदिर असेल, माऊली मंदिर असेल, मारुती मंदिर असेल, या ठिकाणी मागे जाऊन दिवसा मुली नेणं आणि त्या मुलीवर तिथं अत्याचार करणं, प्रत्यक्षात आमच्या बायांनी बघितलं तर त्यांना त्यांनी दमदाटी केली, चाकू दाखवले. या मुलांकडे सारखे सुरे असतात. त्याच्यानंतर आमच्या गावातले सगळे सगळे तरुण बांधव, आमचे बंधू D Y S P Shamrao Dange यांनी सुद्धा सगळ्या मुलांना एकत्र घेऊन गावामध्ये स्वच्छतेमध्ये ग्रामपंचायत असेल, सर्व लोक असतील, तंटामुक्ती असेल, डॉक्टर साहेब असतील, यांनी सर्वांनी मिळून झाडं लावण्याचा उपक्रम राबवला आणि त्या ठिकाणी स्वखर्चाने झाडं लावतात, गावात स्वच्छता करतात, मंदिरं स्वच्छ केले, स्मशानभूम्या स्वच्छ केल्या. हे करत असताना काल एक टार्गेट मुलगा जो राहत्याचा आहे, जो वॉन्टेड आहे, आणि त्यांनी काय केलं, तीन चार जणं ते जे टुकार होते मोटरसायकली आडव्या लावल्या. त्यांना चार वेळेस सांगितलं, चार वेळेस गेले. त्यावेळेस आमचे बंधू त्यांना समजून सांगायला गेले का बाबा इकडे या तुम्ही इकडे. मग यांना सांगायचा उद्देश असा होता का बाबा तुम्ही हे धंदे करू नका किंवा हे करता हे चुकीचं करताय, काही त्यांचा उद्देश असेल. परंतु त्यांनी काय केलं, त्यांनी डाय डायरेक्ट दगडाचा मारा सुरू केला आणि तुम्ही डी वाय एस पी असाल, तुम्ही पी एस आय असाल, मी पोलीस स्टेशन आमकं बांधतो तमकं बांधतो, बरे बरेच विचित्र पद्धतीनं त्यांनी तिथं उच्चार केला आणि दगडं भिरकावले. तर आणि ते आत्ता परवा तुमच्याकडून जो सुटून मुलगा आला, अर्थात आपल्या पोलीस स्टेशनला नसेल तो, त्याला बाहेर वॉन्टेड होता. आल्यानंतर गावामध्ये जायचं, आमचे जे दलित वस्ती आहे, गरीब लोक, तिथं जाऊन त्यांनी तिथं केक कापायचा, दहशत करायची, त्यांना दमदाटी करायची. नंतर गावामध्ये एक दारूचा धंदा आहे, त्यांना मी हजारदा सांगितलं, आजपासून सांगितलं तुम्ही बंद करा, ते काय बंद करत नाही आणि तिथं दारू प्यायचे आणि हे उद्योग करायचे. तर आमची एवढीच विनंती राहील का याचा बंदोबस्त, मी पोलीस पाटील आहे, माझं पण ते कर्तव्य आहे, त्या मी त्या पद्धतीनं करतो. मी रात्री बेरात्री कधी काही झालं, नरोडे साहेब असतील, तुमचे पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, यांना नेहमी मी फोन करतो. पोलीस स्टेशनचा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. ज्या ज्या वेळेला फोन केला त्या त्या वेळेला आपली गाडी त्वरित तिथं आली. पण या ज्यावेळेस आमच्या स्त्रियावर अत्याचार सुरू झाले आणि सामाजिक काम करणाऱ्या मुलावर जर दगडफेक होत असेल आणि आमच्या मंदिरामध्ये जर हे असे दुष्कृत्य चालत असेल तर आम्ही हे सहन करणार नाही. तुम्हाला वाटत असेल जर पोलीस पाटील पुढे तर मी आजच माझा राजीनामा द्यायला तयार आहे. म्हणजे बुवा ते हे म्हणून मी ते नाही, परंतु माझ्या जर अन्याय या तरुण बांधवावर आमच्या लोकांवर रात्री बेरात्री मळ्यात जायचं आहे, इथं प्रवरा कॉलेज आहे, शारदा कॉलेज आहे, डांगे स्कूल आहे, मिशन स्कूल आहे, इथं या मुली पायी येतात, या मुलींच्या मागं ते गाड्या लावतात, त्यांना धमकावण्यात येतात. म्हणजे इथे इतके दुष्कृत्य चालू आहे. साहेब, आपल्याकडून मला अपेक्षा आहे की या गोष्टीचा बंदोबस्त व्हावा.
संकट काळातच माणूस एकत्र येतो आणि हा पूर्ण दहेगावरच नव्हे तर पूर्ण परिसरावर, केलवड असेल, साकोरी असेल, राहता असेल, पिंपळस असेल, ही जी भाईगिरी साहेब चालू आहे गावामध्ये, गावामध्ये अशी गो घटना घडतात की म्हणजे दगडं मारायचे या माणसांनी आणि त्या स्त्रियांनी, वयस्कर स्त्रियांनी आतमन दारसुद्धा उघडायचं नाही. म्हणजे आम्ही तिकडं भाईगिरी करतोय, काही गैरकृत्य करतोय, ते उघडून कोणी शेजारच्यानी बघू नये असं त्याचा दहशत निर्माण करणे. आमच्या गावामध्ये त्याच चौकामध्ये, दहेगावचे तुम्ही आलेत का नाही मला माहीत नाही, तर त्या दहेगावच्या चौकामध्ये आमच्या भाऊबंदाच्या मुलावर चाकूने हल्ला झालेला, आमच्या भाऊबंदांना चारीला मारहाण झालेली बाई भाई लोकांनी केलेले, की त्यावेळेला आपण एकत्र येणं गरजेचं होतं. आता अति अति झालं म्हणून आपण आलो, चांगली गोष्ट आहे, पुन्हा पुन्हा आपण एकत्र येऊया कारणास्तव. तर असंही भाईगिरीचं वातावरण या परिसरामध्ये होणं आणि जे वॉन्टेड मंडळी आहे त्यांना कायमस्वरूपी त्यांना आता जे साहेबांना डी वाय एस पी सारख्या माणसावर त्यांनी विचारलं की बाबा तू असं, तर त्याच्यावर उत्तर दगडानी वगैरे असं होणं ही चांगली गोष्ट नाही आहे. कोणाच्या उद्या गाड्या अडवल्या जातील, अडवतातच आहेत, कोणाचं घरात राहणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल, इतकी भीतीजन्य वातावरण तयार झालेलं आहे आणि बंद झाल्या.
बंद झालं साहेब, कॉलेजला यायचे.
साहेबांची गाडी, पोलीस स्टेशनची गाडी गस्त घालायला जेव्हा येते तेव्हा मला सगळ्या नागरिकांना विनंती की त्या गस्तीच्या वेळेला आपण बाहेर यावं आणि त्यांच्याबरोबर दोन शब्द बोलावे, म्हणजे पोलिसांना सुद्धा वाटतं की समाज जागृत आहे. रात्री जेव्हा गाडी आली पोलिसांची, मी बाहेर आलो, तसं आपण सगळ्यांनी बाहेर यावं आणि ह्या ही जे काही ब- भाईगिरी करणारी जे मुलं आहेत त्यांच्यावर पोलीस अ, पोलीस स्टेशनला त्यांच्यावर अ, अटक व्हावी त्यांना, अशी आमच्या सगळ्या ग्रामस्थांतर्फे विनंती आहे.
मी नरोडे दादांना फोन केला होता, ते बोलले का काही लागलं का नाही रे तुझ्या मुलाला?
आता कंप्लेंट द्यायच्या किती?
म्हणजे मग तुम्ही लागायची वाट बघत होते का त्यावेळेस त्याला?
तुम्ही बसलेले असताना दगड रात्रीचा आला का नाही दादा?
मग त्या दिवशी एक मिनिट
तुम्ही बसलेले होते,
हो साहेब, आता
ऐका.
बरोबर आहे का नाही?
कंप्लीट द्यायचं किती? अजून नवीन एकदम दोन द्यायच्या.
ते आम्ही आठ ते दहा कंप्लीट दिले, आमच्या पोरींची शाळा बंद झाली.
आम्ही कंप्लेंट द्यायला आलो त्यावेळेस या बाईला एक सांगायचं, मला एक सांगायचं, त्यांना एक सांगायचं, यांनी आम्हाला भडकवलं होतं.
हा.
गावासोबत आहे मी तुमच्या. आता तुम्ही जर अं, दारूचं अं, हे काढला, विषय काढला, तर मी माझ्या अंमलदारांना तुम्ही हा मी ते बंद करून टाकतो.
सांगितलं होतं.
काय ते चालू असेल तर चालू तर न- नसेलच बहुतेक, मी कारवाई करतो त्याच्यावर.
आहे आहे.
झालं सकाळी. हा, ते बंद करून टाकणार ना.
ते बंद करणार त्यांनी स्वतः सांगितलं.
हा, आमची गाडी तिथे मी पेट्रोलिंगला ठेवतोय, तिथे गस्तीसाठी मी दररोज पाठवतोय तिथे. आणि टार्गेट पोरं वगैरे मंदिरात वगैरे बसतात. आणि तुम्ही सांगितलं की हे हे विनयभंग होतो, छेडछाड होते, तर आमच्याकडे तक्रार द्या ना.
हो हो
आमच्याकडे तक्रार आल्याशिवाय आम्ही कसे कारवाई करणार? काय ते आज तक्रार द्या, मी कारवाई करतो. काय ते हा हा द्या तक्रार देऊन टाका, कायदेशीर करतो मी कारवाई.
देणार आम्ही सगळं देतो.
काय ते उचलतो त्यांना मी. हा, आणि तुम्ही स- तुम्ही जर समजा मला सपोर्ट असाल तर मी कारवाई करणार ना. हा.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.